नमस्कार. चातुर्मास अभिवाचन उपक्रमामध्ये संतकवी दासगणू वाङ्मय दर्शन या माझ्या पुस्तकातील पुढील लेखाचं अभिवाचन आज करतो. संतकवी दासगणू वाङ्मय दर्शन हे पुस्तक जानेवारी दोन हजार वीसमध्ये प्रकाशित झालं, तेव्हा ते अशा स्वरूपातलं होतं आणि याची पुनर्मुद्रित आवृत्ती दोन हजार पंधरामध्ये निघाली तेव्हा अशा स्वरूपात हे पुस्तक निघालेलं आहे. तर या प्रस्तुतच्या पुस्तकातून मी आपल्यासमोर अभिवाचन या उपक्रमात सादर करतोय. आज ऐकूया आधुनिक महिपती संत कवी श्री दासगणू महाराज या प्रकरण एकमधील दुसरा लेखाचा उत्तरार्ध. मित्र, श्री दासगणूंचे कीर्तन हे हरिदासी कथा अथवा भजन निरूपण याहून थोड्या वेगळ्या स्वरूपाचे असायचे. श्री दासगणू हे स्वतः कवी, त्याचप्रमाणे आख्याने रचण्याची आवड असलेले, या दोन्ही गोष्टींचा उपयोग त्यांच्या कीर्तनात केला जायचा. साधेपणा हा दासगणूंच्या कीर्तनाचा एक प्रमुख विशेष होता. त्यांच्या कीर्तनातून नीती, धर्म, सदाचार यांचाच प्रामुख्याने उपदेश व्हायचा आणि हा उपदेश कडवट औषधी नसायचा. त्याप्रमाणे असायचा त्यामागे असायचा तो सर्वांना आवडणारा भोळा भाव, साधी सरळ भाषा व आत बाहेर काही न ठेवता केलेले सत्यकथन, सामाजिक दोषांची केलेली चिरफाड या गोष्टींमुळे श्री दासगणूंचे कीर्तन सर्वांना अगदी प्रिय असं ठरलेलं होतं. स्वयंसंस्कृतीचा अभिमान हा दासगणू महाराजांच्या काव्याचा एक विशेष आहे. आपले संस्कार आचार सोडणे हे त्यांना भेकडपणाचे वाटे. आचारामध्ये परक्यांचे अनुसरण करणे यासारखी दुसरी वाईट गोष्ट नाही हे आग्रहपूर्वक आणि नवीन रीतिरिवाजाचा उपहास करीत त्यांनी आपल्या काव्यातून याचं प्रतिपादन केलेलं आहे. साहित्यशास्त्रात काव्यनिर्मितीचे हेतू सांगितलेले आहेत. त्यातल्या हेतूप्रमाणे कीर्तीसाठी आणि द्रव्यलाभासाठी संत वाङ्मय मुळीच संबंधित नाही हे स्पष्ट करण्याची आवश्यकताच नसावी, कारण या समाजशिक्षक संतांनी स्वतःचे असलेले धनही दोन्ही हाताने उधळून टाकून कडकडीत वैराग्याला शोभेल असे निष्कांचन व्रत स्वीकारले. स्तुतीची यत्किंचितही अपेक्षा त्यांनी केली नाही. उलट निंदा झाली तर बरीच असे मानून निंदकाचे घर असावे शेजारी असं म्हटलं.
काव्यनिर्मितीचे तीन हेतू म्हणजे व्यवहारबोध, अमंगलाचा नाश आणि परनिवृत्ती. यांचा मात्र दासगणू महाराजांनी चढत्या क्रमाने पुरस्कारच केला. संत वाङ्मयामध्ये केवळ काव्याच्या दृष्टीने विचार करतानाही सौंदर्य, माधुर्य, लालित्य हे आढळतेच. या वाङ्मयात कला असली तरी केवळ कलानंदासाठी ते कधीच रचले गेले नाही. जीवनाचे शाश्वत हित साधणे हाच त्याच्या निर्मितीचा मागचा हेतू आहे. श्री दासगणू महाराज हे या संत वाङ्मय परंपरेचे निष्ठावंत उत्तराधिकारी असे म्हटले तर ते अतिशयोक्तीचे ठरत नाही. जो हेतू, जे प्रयोजन संतांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवले होते तेच तोच हेतू श्री दासगणू महाराजांच्या समोर वाङ्मय निर्मिती आणि लेखनवेळी असायचा. संत कवी दासगणू या विशेषणाबद्दल त्यांना विचारले असता महाराजांनी उत्तर दिले, राजाचा कवी तो राजकवी, तसा संतांचा कवी तो मी संत कवी. अशा शब्दामध्ये त्यांनी आपली संत कवी असण्याची भूमिका मनोगत व्यक्त केलं. आयुष्यभर दासगणू महाराजांनी संतांच्या कीर्तीचे पोवाडे गाण्याचे काम केले. संतांच्या दरबारामध्ये आपले स्थान फक्त स्तुतिपाठकाचे आहे असेच श्री दासगणू महाराज मानत. संत कवी पदाला शोभेल असेच त्यांचे वर्तन व वाङ्मय आहे. श्री संतकवी दासगणूचे वाङ्मय संतजन सुलभ भक्तीच्या जिव्हाळ्याने युक्त तर आहेच, शिवाय सामान्य जनांच्या मनाच्या ठाई बसणारे आहे हे निश्चित. पुढच्या भागात प्रकरण दुसरं महाकाव्य आपण जाणून घेऊया. सद्गुरुनाथ महाराज की जय. चातुर्मास उपक्रम आपल्याला कसा वाटतोय? आपले लाईक, कॉमेंट्स, अभिप्राय जरूर द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.